नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद सभागृह या ठिकाणी आहोत. साधारण दोन तीन महिन्यापूर्वी तळेगाव स्टेशन येथे फॅशन डिझाईनचा एक कोर्स आयोजित केलेला होता. त्याचं आज सर्टिफिकेट वाटप होतं. त्यातील काय ज्यांनी प्रशिक्षण घेतलेले त्या महिला वर्गाचा लवकरच आपण मनोगत जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार, अ, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी पूनम सचिन कदम.
बरं, आता या ठिकाणी जे कोणता कोर्स होता आणि कसलं सर्टिफिकेट वाटप आहे याच्याबद्दल काय सांगाल आपण?
अ, हा फॅशन डिझायनिंगचा कोर्स होता आणि अ, हा फॅशन डिझायनिंगचा कोर्स होता आणि अ, तो आम्ही तीन महिन्यामध्ये कंप्लीट केला. त्याचा आम्हाला सर्टिफिकेट मिळण्यासाठीचा हा कार्यक्रम होता.
बरं, आता हा जो कोर्स होता तीन महिन्याचा होता, मग तुम्ही किती दिवस कोर्स पूर्ण करण्यासाठी किती वेळ घालवला आणि कसा वेळ दिला?
हो. मी अ, हा कोर्स जोपर्यंत चालू होता तीन महिने, त्याच्यामध्ये सॅटर्डे आणि संडे फक्त सुट्टी असायची.
बरं.
तर इतर वेळेस काही एमर्जन्सी असेल तरच सुट्टी होती, पण पूर्ण तीन महिने मी तो कोर्स कंप्लीट केला आणि त्याच्यामध्ये मला त्या क्ला कोर्सेसचा खूप फायदा झाला.
बरं, आता घरी तुमच्या मशीन आहे का?
आणि मी माझ्या हो आहे.
मग त्याच्यातून तुम्हाला काय आर्थिक फायदा होत होता का पहिला?
अ, पहिलं काहीच त्या मशीनचा फायदा होत नव्हता. मी फक्त अ, काही कपडे अल्टर करणे, परत अ, इतर छोटी छोटीच कामं करत होते. पण आता ह्या प्रशिक्षणामुळे मला त्या मशीनचा खूप फायदा झाला.
बरं, आता याच्यातून समजा तुम्हाला रोजगार उत्पन्न होईल असं काय वाटतंय का?
हो, खूप वाटतं ना, कारण की मला ब्लाऊज शिवणे, ड्रेस शिवणे ह्या गोष्टी अजिबात जमत नव्हत्या. मी फक्त दुसऱ्यांकडं टाकत होते आणि पैसे वाया घालवत होते. पण आता मी हे प्रशिक्षण घेतल्यापासून मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवू शकते, स्वतःचे ड्रेस शिवू शकते आणि ते पैसे वाचवू शकते आणि अ, दुसऱ्यांच्याही मी ब्लाऊज ड्रेसेस शिवून मी पैसेही कमवू शकते.
बरं, याच्यामध्ये अ, तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचे मिळाले?
मला सहकार्य मयुरी मॅडम, पद्मा मॅडम आणि जास्मिन मॅडम ह्या तीनही मॅडमने आम्हाला खूप सहकार्य केलं. कारण की माझा लहान मुलगा फक्त अडीच वर्षांचा आहे, मी त्याला घेऊन ह्या क्लासला येत होते. तर त्यांनी कधीही मला त्या मुलाला आणू नको किंवा वेळेत ये, वेळेतच जा, असं कधीही कोणत्याहीच गोष्टीची बंधनं घातली नाहीत. तर मला ज्या अडचणी येतील त्या अडचणींमधून मला पुढे नेत नेत त्यांनी मला ह्या कोर्समध्ये खूप छान घडवलं आणि मला खूप छान प्रकारे प्रशिक्षण दिलं. म्हणून मी ह्या तीनही मॅडमचं खूप मनापासून आभार मानते.
अ, मॅडम, तळेगाव दाभाडे नगर परिषदमार्फत अ, आपल्याला नक्की काय सहकार्य मिळालं आणि कोणाकोणाचं मिळालं?
अ, तळेगाव नगरपालिकेच्या ज्या अधिकारी आहेत, अ, ममता राठोड मॅडम आणि अ, अर्चना काळे मॅडम, ह्या दोनही मॅडमनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं आणि हा अ, उपक्रम राबवला. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि ह्या दोन्हीही मॅडम अधिकारी अशा आहेत की यांच्याकडं कोणत्याही प्रकारचं अडचण घेऊन गेली की त्या अडचणीतून त्या मार्ग काढतात आणि कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये त्या मदत करतात. म्हणजे आम्हाला कुठ कुठे काही अडचण असेल तर ती आम्ही त्यांच्याकडे घेऊन गेलो तर त्या आम्हाला मार्गदर्शन करतात आणि योग्य सल्ला देतात आणि त्यातून आम्हाला त्या खूप प्रकारे चांगल्या प्रकारे मदत करतात. त्याबद्दल मी दोनही मॅडमचे खूप खूप आभारी आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी तुम्हाला कोणतं सर्टिफिकेट मिळालं आणि काय सांगाल आपण?
आ- आम्हाला फॅशन डिझाईन, आरीवर्क म्हणजे पूर्ण ऑल इन वन असं सर्टिफिकेट मॅडमनी दिलेलं आहे.
बरं, आता कोणता कोर्स होता आणि किती कालावधीसाठी होता?
फॅ तीन महिन्याचा कोर्स होता आणि त्याच्यामध्ये आरीवर्क आणि फॅशन डिझाईन शिकवण्यात आलं आहे.
बरं बरं आणि त्याची वेळ काय होती आणि कुठे होता?
वे वेळ अकरा ते एक होती आणि ज्येष्ठ नागरिक संघ स्टेशनला तळेगावमध्ये तिथं होता.
बरं बरं साधारण आता बाहेर आपण जर बघायला गेलो तर त्या कोर्सची भरमसाठ फी असते.
भरमसाठ म्हणजे
तळेगाव दाभाडे नगर परिषदेने आपल्याला अ, अगदी मोफत हा कोर्स करून दिला, तर नक्की याच्यामध्ये कोणाकोणाचं सहकार्य आपल्याला मिळालं?
सहकार्य म्हणलं तर आपल्या नगरपालिकेचे अधिकारी राठोड मॅडम, अर्चना काळे मॅडम ह्यांचं खूप सहकार्य भेटले, कारण की ह्यांच्यामुळे हा शक्यच नाही आहे तळेगावमध्ये आत्तापर्यंत हा कोर्स. आणि प्रत्येक ठिकाणी मी बघ पाहते की जास्तीत जास्त पंधरा वीस दिवसाचा किंवा महिन्याचा कोर्स राहतो, पण राठोड मॅडमनी हा तीन महिन्याचा कोर्स पहिल्यांदा राबवला आहे आणि तो खूप म्हणजे त्याचा खूप आम्हाला नव्वद नाही शंभर टक्के प्रसिदा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि त्यांनी जे दोन्ही ट्रेनर ठेवले ते मयुरी मॅम आणि पद्मा मॅम, त्यांनी खूप व्यवस्थित शिकवलेलं आहे आणि राठोड मॅडमनी वेळोवेळी त्यांच्याकडून अपडेट घेतलेले आहेत. आणि मॅडमनी पण आम्हाला एक सुई पण सर लावता येत नव्हती, त्याच्यापासनं म्हणजे झिरो म्हणजे काहीच नॉलेज नव्हतं, मशीनचं नॉलेज नव्हतं. आरीवर्क फक्त आम्ही इंस्टाला यूट्यूबला एवढंच पाहिलेलं होतं, पण ते कसं करायचं, काही काही टीचर चुकीचं शिकवतात, पण ह्या टीचरनं चुकीचं जर झालं तर ते काढायला लावलंय आणि रिटर्न तुम्ही हे असंच केलं पाहिजे, म्हणजे इतकं व्यवस्थित शिकवण्यात आलं आहे. आणि मी खरं म्हणलं तर राठोड मॅडमचा आणि काळे मॅडमचा आभार मानते, त्यांनी तळेगावमध्ये एवढा चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि त्यांनी असाच राबवावा.
आता हे जे तुम्ही प्रशिक्षण घेतलं याच्यामार्फत म्हणजे नक्की काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
फायदा म्हणलं तर मी स्वतःचा तर करू शकते, माझे पैसे वाचले आणि मी दुसऱ्याचे पण ऑर्डर घेऊ शकते. आणि ह्या कोर्सचे बाहेर म्हणलं तर आरीवर्कचे बारा हजार रुपये बाहेर फी आहे. तळेगावमध्ये बारा म्हणलं पिंपरी, पुणे ह्या शहरात तर तुम्ही विचार करू शकता की किती फी असेल. आणि फॅशन फॅशन म्हणजे आपले ब्लाऊज फॅशन डिझाईनचे पंचवीस हजार रुपये सांगतात विचारायला गेलं. हे दोन्ही कोर्स ममता मॅडम आणि काळे काय म्हणतात ते ममता राठोड मॅडमनी आणि अर्चना काळे मॅडमनी हे फ्रीमध्ये आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्याबद्दल मी दोन्ही मॅडमचे आणि दोन्ही ट्रेनरचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि मी सगळ्यांना सा तुम्ही सगळं ऑल टी म्हणजे स्टुडंटला विचारू शकता की त्यांनी पर्सनली लक्ष देऊन खूप व्यवस्थित शिकवलेलं आहे.
बरं, इतर जे महिला असतात त्यांना असं वाटतं की बाबा आपल्याला अ, आपला संसार आहे, आपली लहान मुलं आहेत किंवा अ, कामाला जाता येत नाही, त्यांना नक्की आपण काय आवाहन करू शकता यामार्फत?
आता बघा ना, माझा पण मुलगा आहे, माझं पण असं नाही की मी एकटीच आहे, माझा एक मुलगा आहे पाच वर्षाचा.
तो ज्या टायमात शाळेला जातो, हा जो क्लास होता मुलांचे जास्तीत जास्त सहा ते दोन, ती सॉरी सात ते दोन, आठ सात ते एक असे क्लास म्हणजे स्कूलचे असतात. तर त्याच दरम्यान मॅडमने हे दोन्ही क्लास ठेवलेले आहेत. म्हणजे आपण क्लास सुटल्यानंतर आपल्या मुलाला घरी घेऊन येऊ शकतो, म्हणजे आपलं घर संसार मॅनेज करून आपण हे दोन्ही क्लास करू शकतो.